हे सांगण्याचं असंच आहे की भूतो न भवितो, कोणीही 80-90 वर्षाचा माणूस देखील सांगतोय की आम्ही मे महिन्यात इतका भर पाऊस पाहिला नव्हता, झाला नाही. आणि तो पाऊस ज्या पद्धतीने पडला, महिनाभर पडला आणि वारकऱ्यांची आता जायची जी प्रस्थानाची व्यवस्था आहे त्या व्यवस्थेमध्ये जर असा पाऊस पडला तर ते माझे वारकरी भिजतील, ते माझे भाविक भक्त आजारी पडतील, त्यांना काय संरक्षण देऊ शकतो? तर किमान त्यांना त्यांचं संरक्षण म्हणून त्यांचा रेनकोट त्यांच्याबरोबर असावा, जेणेकरून त्यांचं डोकं भिजू नये, त्यांचं अंग भिजू नये, ते आजारी पडू नयेत, त्यांना पंढरपूरच्या देवाचं दर्शन घेता यावं. यासाठी या राज्याच्या मुख्यमंत्र्याने पहिल्यांदा हा उपक्रम घेतला. त्याचं निश्चितपणाने त्यांच्या उपक्रमाचं आपण स्वागत केलं पाहिजे.
वारकऱ्यांची काळजी घेणारे हे पहिलेच मुख्यमंत्री आहेत की ते बारीक बारीक गोष्टींचा देखील ते विचार करतायत.
नाही, नाही, निश्चितपणाने आम्हाला अभिमान आहे, आम्हाला म्हणजे आपल्या सगळ्यांनाच, की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एवढी बारीक लहान सहान गोष्टीची काळजी घेत असतील तर निश्चितपणाने आपण कौतुक केलं पाहिजे. आणि त्यांनी घेतलेलं पाऊल उचललंय, त्यात आपण काय देऊ शकतो? ज्या ज्या ठिकाणी त्यांचा मुक्काम आहे त्या त्या ठिकाणी त्यांना कशी मदत होईल किंवा कुठलं संकट आलं तर आपण कसं धावून जाऊ, हे आपण केलं पाहिजे.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून पंढरपूर पायीवारीसाठी 10 लाख रेनकोटचं वाटप करण्यात येणार आहे. यावर्षी भरपूर पाऊस असल्यामुळे रस्त्याने जाणाऱ्या भाविक भक्तांना अडचण नाही व्हावा म्हणून आज आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून हे रेनकोट वाटण्यात येणार आहे आणि वाटत आहेत. तर या रेनकोट वाटण्याची व्यवस्था आळंदीचे गणेशजी गरुड साहेब हे मेन वाटप करणार आहे. आणि हे रेनकोट मिळण्यासाठी आम्हाला आपल्या तालुक्याचे भूषण आदरणीय संतोष महाराज ताजने, त्याचप्रमाणे देवदत्त महाराज असतील, त्याचप्रमाणे कोंडाजी बाबांचे वंशज योगेश बाबा असतील, निवृत्ती महाराज असतील, त्याचप्रमाणे शेखर महाराज असतील आणि मुरकुटे महाराज असतील, कोंडाजी बाबा डेरे आश्रमातले सर्व वारकरी मंडळी असतील, यांना सर्वांना ताईंचं, नानांचं आणि गांजाळे बाबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनी जाऊन या आळंदीवरून रेनकोट आणले आणि दिंड्यांना वितरण करण्याचं काम चालू आहे. तरी मुख्यमंत्री साहेबांचं आपल्या सर्वांना एक आव्हान आहे की ही वारी यावर्षीची स्वच्छ आणि हरित वारी, यावर्षी निर्मल वारी, यावर्षी जागोजागी आपल्या स्वच्छतेसाठी अतिशय उत्कृष्ट प्रकारचे टॉयलेट लावलेले आहेत, तर आपण त्यांचा उत्कृष्ट वापर करावा. आणि त्याचप्रमाणे आयुष्याची विशिष्ट गाड्या रस्त्यामध्ये लावलेल्या आहेत, जेणेकरून पहिले कसं कुणाला काही प्रॉब्लेम आला तर आतमध्ये गावात जाण्यासाठी ट्रॉफिक असायची, तर आपल्या वारकऱ्यांसाठी मुख्यमंत्री साहेबांनी आणि त्यांच्या यंत्रणेने अतिशय उत्कृष्ट अशी आपली दखल घेतली आहे. तर आपल्या सर्व वारकऱ्यांच्या वतीने आणि सर्व पायी दिंडी सोहळ्याच्या वतीने मुख्यमंत्री साहेबांना आशीर्वाद देऊन लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.